महाराष्ट्रात पुन्हा एकदा देवेंद्र पर्व सुरू होत आहे. devendrafadnavis तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. आज devendrafadnavis, eknathshinde, ajitpawar हे तिघच शपथ घेणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर दिमाखदार शपथविधी सोहळा होतोय आणि संध्याकाळी 5:30 वाजता अनेक दिग्गजांच्या उपस्थितीमध्ये शपथविधी सोहळा पार पडेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक दिग्गज शपथविधीसाठी उपस्थित राहणार आहेत.
नाही, आज तर तिघांचा शपथविधी होईल हे तर जवळजवळ कन्फर्म झालेलं आहे. 2 उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्यांचा शपथविधी आज होईल आणि पुढच्या 2 दिवसामध्ये 7 आणि 8 तारखेला सगळ्या आमदारांचा विधानभवनामध्ये जो शपथविधी जो आमदार झाल्यानंतर करायचा असतो त्याची एक तयारी, त्याच्यानंतर मग संध्याकाळी कॅबिनेट झाल्यानंतर पुढे अध्यक्षाची निवड कशी असेल, राज्यपालांचं अभिभाषण कशी असेल आणि मग उद्या पुढच्या अधिवेशनाची तयारी काय आहे या बाबतीमध्ये साधारण दादांनी चर्चा केली.
देवेंद्रजी आज शपथ घेत आहे, मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. राहिला प्रश्न किती मंत्री शपथ घेणार आहे, कोण शपथ घेणार आहे, हे सर्व राज्यपाल जी यांच्याकडे यादी जातं. पण साधारण आपल्याला आत्तापर्यंत तर एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री असंच त्या ठिकाणी आज दिसत आहे. अजून काही जर तिन्ही नेत्यांनी किंवा वरिष्ठांनी निर्णय केला तर मला वाटतं त्याची वाट बघू.
आज का दिन हमारे सभी कार्यकर्ताओं के लिए और खासकर महाराष्ट्र की जनता के लिए बहुत बड़ा दिन है, क्योंकि महाराष्ट्र में महायुति की सरकार आ गई है और खास करके हमारे नेता आदरणीय देवेंद्र जी आज सीएम पद पे आज बैठने वाले हैं। तो मुझे लगता है कि जो उत्साह आज लोगों के बीच में कार्यकर्ता में दिख रहा है वो बहुत बड़ा है.
अजून तशी काय आम्हाला कल्पना देण्यात आलेली नाही कोणालाही, परंतु आज एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असा शपथविधी होईल आणि बाकीचा कदाचित 11 तारखेकडं होईल असं आम्हालाही वाटतंय. कारण आज जो पंतप्रधान साहेबांनी जो वेळ दिलेला आहे तो थोडा कमी आहे असं म्हटलं जात आहे की त्या वेळेमध्ये एवढ्या लोकांचे सगळ्यांचा शपथविधी उरकणार नाही, म्हणून कदाचित आज तिघांचा होईल आणि बाकी मग 11 तारखेला होईल. बघा, प्रत्येक <clears throat> पक्ष आपापल्या परीने मागण्या करत असतो. चर्चा करून त्यातून जे काय ते सोडवलं जाईल आणि त्याच्यामध्ये योग्य खाती प्रत्येकाला दिली जातील. त्यामध्ये जे शिंदे साहेबांनी मागितलेलं आहे त्यावरची विचारविनिमय चालू आहे. कदाचित आज दुपारपर्यंत ते सगळं संपेल.
नक्कीच.